सप्तशृंग गडावरील वाहतूक सोळा दिवस बंद राहणार. सकाळी सहा ते साडे अकरा दरम्यान घाट बंद. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत नेमून दिलेल्या तारखेस सकाळी सहा ते दुपारी अकरा वाजून तीस मिनिटांनी या वेळेत घाटातील वाहतूक बंद असेल. श्री क्षेत्र सप्तशृंगी गडाच्या घाट रस्त्याच्या सुरू असलेल्या दरड प्रतिबंधक उपाययोजनेसाठी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत नेमून दिलेल्या तारखेस सकाळी सहा ते दुपारी अकरा वाजून तीस मिनिटं या वेळेत घाटातील वाहतूक बंद असेल, असे आदेश सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अकुनुरी नरेश यांनी दिलाय. सप्तशृंगी गड ते नांदुरी रस्त्यावर दरड प्रतिबंधक उपाययोजनेत जाळी बसविणे व बॅरियर बसविणे हे काम प्रगतीपथावर आहे. या रस्त्यावर सैल खडक दरड काढण्याचे काम सुरू असल्यामुळे रस्त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने आणि नागरिक व प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी पंचवीस नोव्हेंबर ते नऊ जानेवारी दरम्यान नेमून दिलेल्या तारखेला सकाळी सहा ते दुपारी अकरा तीस या वेळेत वाहतूक बंद करणे आवश्यक आहे. या रस्त्यावर पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्यामुळे सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने ही कामे नियोजित तारखांना होणे आवश्यक असल्याने रस्ता वाहतुकीस बंद ठेवणे आवश्यक आहे. त्यानुसार आपत्ती व्यवस्थापन अधिनियमांद्वारे नांदुरी ते सप्तशृंगीगड हा रस्ता दिनांक पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस नोव्हेंबर, दोन, चार, पाच, नऊ, अकरा, बारा, सोळा, अठरा, एकोणवीस, तेवीस डिसेंबर, सहा, आठ, नऊ जानेवारी सुट्टीच्या काळात रस्ता खुला. गडावर भाविकांची गर्दी असणारे दिवस अर्थात मंगळवार, शुक्रवार, शनिवार व रविवार हे संपूर्ण दिवस रस्ता खुला ठेवण्यात येणार आहे. नाताळाची सुट्टी व नववर्षाच्या स्वागतासाठी गडावर संभाव्य गर्दी लक्षात घेता प्रशासनाने चोवीस डिसेंबर ते पाच जानेवारी असे सलग बारा दिवस रस्ता सुरळीत चालू ठेवण्याचा निर्णय घेतल्याने भाविकांसह गडावरील व्यापारी, ग्रामस्थ यांनी समाधान व्यक्त केले आहे.